महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या 5-6 दशकांपासून चर्चेत राहिलेलं नाव म्हणजे sharad pawar. सत्तेत असो वा विरोधी पक्षात थोरल्या साहेबांच्या राजकारणाची नेहमीच दखल घ्यावी लागते. एखाद्या घटनेविषयी कधी बोलायचं, काय बोलायचं आणि कोणती भूमिका घ्यायची याचा अचूक अंदाज sharad pawar यांच्या एवढा कुठल्याही नेत्याला येत नाही. त्यामुळेच महाराष्ट्रातील एखाद्या घटनेवर sharad pawar यांनी भूमिका घेतल्यानंतर संबंध प्रकरणाची चर्चा सुरू होते. त्यावरून गावच्या पारापासून ते मुंबईतल्या मंत्रालयापर्यंतची यंत्रणा कामाला लागते. हा महाराष्ट्राचा अनुभव आहे. मागच्या 10 वर्षांपासून काही अपवाद वगळता sharad pawar आणि त्यांच्या पक्षाच्या वाट्याला विरोधी पक्षात बसणंच आलंय. मात्र विरोधी पक्षात असतानाही अनेक घटनांवेळी sharad pawar यांनी एखादी भूमिका घेत संबंधित प्रकरणाची दखल घ्यायला भाग पाडल्याची अनेक उदाहरणं सापडतील. मागच्याच वर्षी अंतरवाली सराटीत झालेल्या लाठीमाराचं उदाहरण त्या बाबतीत उल्लेखनीय आहे. अंतरवाली सराटीत मराठा आरक्षण आंदोलकांवर लाठीमार झाल्यानंतर तिथे भेट देणारे पहिले नेते sharad pawar होते. तसेच त्यांनी या भेटीवेळी केलेल्या काही सूचक विधानानंतर लाठीमाराविरोधात वातावरण निर्मिती झाल्याचं दिसून आलं होतं. आता विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या पक्षासह एकूणच महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. मात्र त्यानंतरही sharad pawar यांनी ईव्हीएम विरोधातील बाबा आढाव यांचं उपोषण, मारकडवाडीतील ग्रामस्थांनी मतपत्रिकेवर मतदान घेण्याची घेतलेली भूमिका या मुद्द्यांची sharad pawar यांनी दखल घेतल्यानंतर संबंधित घटनांची देशपातळीवर चर्चा झाल्याचं दिसून आलं होतं. आता क्रूरपणे हत्या करण्यात आलेले बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची आणि parbhaniत संविधानाच्या प्रतीच्या झालेल्या अवमानानंतर झालेल्या दंगली प्रकरणी ताब्यात घेण्यात आल्यानंतर पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची sharad pawar यांनी भेट घेतली. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची त्यांनी मागणी केली आहे. तसेच राज्य आणि केंद्र सरकार या प्रकरणात सखोल चौकशी करून आरोपीला शिक्षा देत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशाराही sharad pawar यांनी दिला आहे. त्यामुळे आता बीडमधील सरपंच हत्या प्रकरण आणि parbhaniतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संशयास्पद मृत्यूचं प्रकरण गाजणार हे निश्चित आहे. या पार्श्वभूमीवर आपण sharad pawar यांनी बीडमधील मस्साजोग येथे संतोष देशमुख आणि parbhaniत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यावर काय भूमिका घेतली यावर नजर टाकूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडई विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून राज्यात सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू असतानाच beed जिल्हा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे हादरला होता. beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबर रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यानंतर ही हत्या पवनचक्कीच्या वादातून करण्यात आल्याचा दावा संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांनी केला होता. या प्रकरणी आतापर्यंत जयराम चाटे आणि महेश केदार यांच्यासह आणखी एक आरोपी विष्णू चाटे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी beed जवळ पाठलाग करून अटक केली आहे.
तर या गंभीर हत्या प्रकरणात राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याची तेथील गावकऱ्यांना शंका असल्याचा दावा करण्यात येत आहे. तसेच या प्रकरणी राज्य सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे अंगुली निर्देश केला जात आहे. विधिमंडळात विरोधी पक्ष सरकार आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक आहे. त्या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी बीडमधील मस्साजोग गावाचा दौरा केल्यानं या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. मस्साजोगच्या दौऱ्यादरम्यान sharad pawar यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं आहे. तसेच या प्रकरणाच्या तपासासाठी आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. यावेळी sharad pawar यांनी म्हटलंय की हत्येचा तपास खोलात जाऊन करण्याची गरज आहे. राज्य सरकारनं त्यांच्या कुटुंबियांना मदत जाहीर केली आहे, पण या मदतीने दुःख कमी होत नाही. त्यामुळे हत्या प्रकरणात तपास खोलात जाऊन सूत्रधारांना धडा शिकवला पाहिजे असंही पवार म्हणाले. ही घटना न शोभणारी आहे. देशमुख कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आपण त्यांच्यासोबत आहोत. जे झालंय ते आपण बदलू शकत नाही, पण आता आपण त्यांना धीर देऊ शकतो, आत्मविश्वास वाढवू शकतो, ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो. ते काम आपण सगळे मिळून करूया. राज्य सरकार आणि केंद्र सरकार याच्या खोलात जात नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही हा विश्वास देतो असंही sharad pawar म्हणाले आहेत. एवढंच नाही तर sharad pawar यांनी बीडमधील मृत मुलीच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याचीही घोषणा केली आहे. मुलीला बारामतीच्या वसतिगृहात पाठवा, मी कॉलेजपर्यंतचं सगळं शिक्षण करतो असं sharad pawar यांनी जाहीर केलं. तसंच देशमुख कुटुंबियांच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेतो असंही sharad pawar म्हणाले. त्यानंतर सरकारने 10 लाख रुपयांची मदत जाहीर केल्याचं गावकऱ्यांनी sharad पवारांना सांगितलं. त्यावर पैसे बँकेत ठेवा, सेव्हिंग्ज करा, महिन्याला व्याज मिळेल याची व्यवस्था करा, मुलीच्या शिक्षणाची काळजी करू नका, आम्ही आहोत असं पवार म्हणाले. पण एकूणच बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी sharad pawar यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे आता सरकारलाही काही पावलं टाकून आपण काहीतरी कठोर कारवाई करतोय हे दाखवावं लागणार आहे. त्यात धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेल्या आणि सध्या फरार असलेल्या वाल्मिक कराड याचा शोध घ्यावा लागणार आहे. तसेच या प्रकरणातलं सत्य समोर आणावं लागणार आहे. तसेच या प्रकरणामुळे झालेली एकूण वातावरण निर्मिती आणि sharad pawar यांनी सक्रिय होत घेतलेली भूमिका यामुळे हे सरपंच हत्या प्रकरण पुढच्या काळात राज्य सरकारसाठी डोकेदुखी ठरणार आहे. दरम्यान sharad pawar यांनी मसाजोगच्या दौऱ्यानंतर परभणीमध्ये जात न्यायालयीन कोठडीमध्ये प्रकृती बिघडून मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांचीही विचारपूस केली. parbhani रेल्वे स्थानकाबाहेर भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटून परभणीत हिंसाचार झाला होता. या घटनेनंतर parbhani पोलिसांनी कारवाई करत अटक केलेल्यांमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचाही समावेश होता.
दरम्यान सूर्यवंशी यांच्या आईची भेट घेतल्यानंतर या प्रकरणातही sharad pawar यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. ते म्हणाले की विटंबनेनंतर जी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांमधून आली त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी देखील सर्वांसोबत रस्त्यावर उतरला होता. अशा निष्पाप सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू होईपर्यंत शिक्षा देणं ही गंभीर बाब आहे. घडलेला प्रकार गंभीर आहे. या सर्व प्रकरणांमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस राज्य सरकारकडे पाठपुरावा करेल. या प्रकरणाविषयी सरकारने जी माहिती दिली ती माहिती न पटणारी होती, म्हणून मी प्रत्यक्ष भेटीला आलेलो आहे आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती समजून घ्यावी या हेतूनेच मी इथे आलो आहे, असंही sharad pawar यांनी सांगितलं. आता या प्रकरणात sharad pawar यांनी लक्ष घातल्यानं पुढच्या काही दिवसात parbhaniमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूविरोधात सुरू असलेलं आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. तसेच काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हेही सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणाची राष्ट्रीय पातळीवर दखल घेतली जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणावरून राज्य सरकारची मोठी कोंडी होऊ शकते. यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याची घोषणा केली आहे. मात्र त्यामुळे या घटनेवरून जनमानसात निर्माण झालेला संताप निवळण्याची शक्यता ही कमी आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर महिनाभराच्या आतच घडलेल्या या दोन घटनांमुळे राज्य सरकारची मोठी कोंडी झालेली आहे. तर दारुण पराभवामुळे गलितगात्र झालेल्या विरोधी पक्षांना पुन्हा उभारी घेण्यासाठी एक मोठा मुद्दा सध्या मिळाला आहे. आता sharad pawar आणि त्यांचे सहकारी हे प्रकरण कशा प्रकारे लावून धरतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आता या दोन्ही प्रकरणांमध्ये पुढे काय होऊ शकतं, तसेच sharad pawar हे भविष्यात काय भूमिका घेऊ शकतात याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.